कृष्ण आलेल्या ग्रामस्थ असतील त्यांनी या पहिली पंगत झाल्यानंतर दुसऱ्या पंक्तीत आपण प्रसादासाठी बसायचं आहे. आता या सर्व पंगत प्रसाद पोहोचल्यानंतर आपण या ठिकाणी श्लोक घेणार आहे. 5 मिनिटं. कृपया शेवटपर्यंत प्रसाद आला का? शेवटच्या रांगेत प्रसाद पोहोचवा कृपया. सर्व स्वयंपाकघरातील तरुणांना विनंती आहे की आपल्याकडील पात्र जे जे आहे बुंदी आणि चणे शेवटच्या पंक्तीपर्यंत प्रसाद पोहोचवायचा आहे. शेवटच्या काही पंक्तीमध्ये प्रसाद बाकी आहे, कृपया पटकन आपण पोहोचू. पुढच्या पंक्तीत वाढणाऱ्या सर्व तरुणांना विनंती आहे आपण मागच्या पंक्तीत जाऊ आणि तो प्रसाद पोहोचू. जसं आपले ग्रामस्थ सांगतील त्यानुसार आपण त्या ठिकाणी प्रसाद पोहोचू. ठीक आहे.
वदनी कविता नाम श्रीहरीचे सहजवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी पुण्य ब्रह्म उदर भरण होय जाणीचे यज्ञ कर्म.
काय हो? हा संपला?
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की. बोला रे भाई सब संतन की जय.
बसा प्रसादासाठी.
पूर्व पश्चिमी शिव आहे गोदावरी आणि गंगा, शोधून काढिली बेट पवित्र जागा. अशी या ठिकाणी योगी ब्रह्मचारी मिळाला, माझा नमस्कार तया गंगा गिरीला. पुंडलिका वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हरीच्या हाती रंगीत लाल काठी, हरी देखिला भिवर वाळवंटी. तुरा खोविला तुळशी मंजुळाचा, विठो पाहिला आज पंढरीचा. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. बोल जगदंबा माता की जय. गाणं नाही मला येतो आवाज. संत समागमे एखादी परी, संत समागमे एखादी परी, वावे त्याचे द्वारी स्वानयाती, वावे त्याचे द्वारी स्वानयाती, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. गड्याला भोज.
उचिष्टाचे, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. कामारी बटीक सेवेचा सेवक, कामारी बटीक सेवेचा सेवक, दिनरंका परी तेथे भले, दिनरंका परी तेथे भले, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. तुका म्हणे सर्व सुखाते सांगती, तुका म्हणे सर्व सुखाते सांगती, घडेल पंगती संताची या, घडेल पंगती संताची या, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. घडेल भोजन
कमी पडला मागच्या वर्षी.
भोजन.